हे CONGRESSचे डुकरं जे घुसतात ना, हे CONGRESSचे डुकरं जे घुसतात ना, महाराष्ट्राची जी प्रगती आहे ते म्हटलं, पण या दिवसामध्ये काय, या दिवसामध्ये काय? आता मी पाहून राहिलो होतो, इकडे श्री श्री सोलर झटका मशीन, इथं दास सोलर झटका मशीन. कायच्यासाठी असते झटका मशीन? अरे डुकरं बुकरं जर वावरात आले तर झटका त्यासाठी असते का नाही? डुकरं वावरात आले, जंगली प्राणी वावरात आले, त्याच्यासाठी झटका मशीन असते, असते का नाही? आता तुमचा तिवसा मतदारसंघ पूर्ण उद्ध्वस्त केला ना CONGRESSच्या जंगली प्राण्यांना, पूर्ण उल्हास केला ना. मग आता हे दास सोलर झटका मशीन आहे, तिकडे आंबाडकरची झटका मशीन दिसून, अंबुलकरची झटका मशीन दिसून राहिली. आता या तिवसा मतदारसंघात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये हे CONGRESSचे डुकरं जे घुसतात ना, त्याले झटका लावलाच पाहिजे, झटका लावलाच पाहिजे. तेव्हा कुठं महाराष्ट्राची जी प्रगती आहे, तेव्हा कुठं देशाची प्रगती आहे, त्याच्यामध्ये तिवसा मतदारसंघ सामील होईल. आता तिवसाच्या ठाणेदाराला मला भेटायला आला. मी तिवसाच्या ठाणेदाराला फक्त एकच गोष्ट सांगितली, म्हटलं भाऊ तुम्ही तरुण आहात, तुम्ही ठाणेदार आहात, पण या तिवसाच्या रस्त्यावरून गाईचे ट्रक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.